आपण म्हणतो ताई आम्ही आयुष्यभर नामस्क नामस्मरण करतो, मग अंतकाळी मुखाला का नामस्मरण येत नाही? लक्ष देऊन ऐका, दृष्टांतासहित सांगते. जड भरत नावाचा राजा होता, सार्वभौम राजा होता, पुण्यशील होता, पराक्रमी होता, खूप संपत्ती होती, सगळं होतं जड भरत राजाकडे. जड भरत राजामुळे आपल्या भारताला भारत नाव पडलं. नंतर भारताचं नाव अजनाभ वर्ष नाव होतं पहिलं, पण जड भरत राजामुळे भारत नाव पडलं. असा जड भरत नावाचा राजा खूप पराक्रमी राजा होता. राजाने विचार केला, भगवंताने एवढं सुंदर आयुष्य दिलं, किती दिवस राज्य करणार? सर्व संघ राजाने परित्याग केला, राज्य सोडून टाकलं आणि राजा वनामध्ये गेला. लक्ष देऊन ऐका, अंतकाळी माणसाची वासना जर संसारामध्ये असेल तर माणसाला पुढचा जन्म कसा मिळतो? जडभरत राजाने सगळा संघ परित्याग केला आणि जडभरत राजा वनामध्ये गेला भक्ती करण्यासाठी. दररोज सकाळी उठायचा, गंगेवर स्नानाला जायचा. गंडकी नावाची न गंगा नदी होती, त्या नदीवर स्नानावर स्नानाला जायचा, भगवंताची भक्ती करायचा. दिवस सगळा संपूर्ण भक्तीमध्ये जायचा. एक दिवस असा आला, जडभरत राजा पहाटेच्या वेळी गंगेवर स्नानासाठी गेला. स्नान करत असताना त्या ठिकाणी एक गर्भवती हरिणी आली आणि ज्यावेळेस गर्भवती हरिणी आली, राजाने पाहिलं आणि त्या हरिणीला एका वाघाची दडकळी ऐकू आली. आवाज ऐकला तिने. आवाज ऐकल्याबरोबर ती या एवढ्या जोरात उडी मारली तिने, या कडेची त्या कडेला उडी मारली आणि तिचा गर्भपात झाला. तिचं जे पाडसाचं पिल्लू होतं ते पाण्यात पडलं. जडभरत राजाने पाहिलं, विचार केला, हे जर पाण्यात असंच पडून राहिलं तर मरून जाईल. दया आली, दयावान होता राजा. पाडसाच्या पिल्लाला हातात घेतलं, घरी आणलं आश्रमामध्ये. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जड भरत राजा राजा त्या हरणाच्या पिल्लाची काळजी घ्यायचा, त्याला खाऊ घालायचा, त्याला पिऊ घालायचा, त्याची काळजी घ्यायचा. चुकून एखादा जर हिंस्र पशु जर आश्रमात आला तर याला खाऊन टाकेल म्हणून सोबतच राहायचा. पण राजा विसरून गेला की मी भगवंताची भक्ती करत होतो, पण पाडसाचं पिल्लू जीवनामध्ये आलं आणि मी भगवंताची भक्ती सोडून दिली. जप तप कर्म, भगवंताचं नामस्मरण, चिंतन सगळं जड भरत राजाने सोडून टाकलं. आणि दिवस निघून जात होते, पाडसाचं पिल्लू मोठं होत होतं आणि राजाचा अंतकाळ जवळ येत होता. राजाला कळालं नाही, पाडसाचं पिल्लू मोठं झालं आणि पाहता पाहता जड भरत राजाचा अंतकाळ जवळ आला. आणि झाला असं, अंतकाळी जडभरत राजाची वासना त्या पाडसाच्या पिल्लामध्ये गुंतली. विचार केला मरताना जडभरत राजाने, मी जर मेलो तर या पिल्लाचं काय होईल, या हरणाच्या पाडसाला कोण सांभाळेल? पुनर्जन्म येण्याची गरज नव्हती, पण अंतकाळी हरणाच्या पिल्लाचं ध्यान झालं आणि जडभरत राजाला पुढचा जन्म हरिणीचा मिळाला.
जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
जड भरत राजा हरणी गर्भ गेला. जड भरत राजा हरणा गर्भ गेला. जड भरत राजा हरणी गर्भ गेला. जड भरत राजा हरणा गर्भ गेला.
हरणी गर्भ गेला जड भरत राजा हरणी गर्भ गेला. जड भरत राजा हरणी गर्भ गेला. जड भरत राजा हरणी गर्भ गेला.
घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने. जड भरता राजा हरणी गर्भ गेला. जड भरत राजा हरणी गर्भ गेला. जड भरत राजा हरणी गर्भ गेला. जड भरत राजा हरणी गर्भ गेला.
घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, हो घाला तो घातला वासनेने. हरिमुखी गाता
हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. अंतकाळी पुनर्जन्म येण्याची गरज नव्हती जड भरत राजाला, पण अंतकाळी पाडसाच्या पिल्लामध्ये जीव गुंतला, वासना निर्माण झाली. आमचे संत महात्मे वर्णन करतात, मृगेचेने जन्म निमाला, या लागी तो मृग जन्म पावला. मृगाचं ध्यान केलं म्हणून मृगाचा जन्म मिळाला. मला सांगा, एवढ्या मोठ्या जडभरत राजाचे हे हाल झाले.
आणि आपण तर मनुष्य आहोत, ते पण कलियुगातले. जडभरत राजाने एक हजार करोड वर्षापर्यंत राज्य केलं होतं. तर मग मला सांगा, जडभरत राजाला आयुष्य किती असेल? आपलं तर आयुष्य शंभर, त्याच्यातलं पन्नास, त्याची पण गॅरंटी आहे का? नाही. मग मला सांगा, एवढं कमी आयुष्य आहे तरी सुद्धा आपण नामस्मरण करत नाही. जडभरत राजा एवढा मोठा पुण्यशील राजा होता, आयुष्यभर भक्ती केली, फक्त अंतकाळी मुखाला नामस्मरण आलं नाही म्हणून पुढचा जन्म मृगाचा मिळाला. आपण तर आयुष्यभर नामस्मरण करत नाही. मग मला सांगा, अंतकाळी मुखाला नामस्मरण येईल का हो आपल्या? खरं सांगतायत, येईल का? नाही येत. लहान पोरं म्हणतात आम्ही तारुण्य अवस्थेत भक्ती करू, तरुण म्हणतात आम्ही म्हातारपणी भक्ती करू. भक्ती होती का बाबा आता या वयामध्ये? होती का? नाही होत. जडभरत राजाची ही अवस्था झाली तर आपल्यासारख्याचं काहीच नाही तिथं. म्हणून लक्षात ठेवायचं, आयुष्यभर नामस्मरण करायचं, कुठेतरी चोवीस तासापैकी एक तास भगवंताला द्यायचा, दान धर्म करायचा, अन्न दान करायचं. त्यावेळेस माणसाच्या नशिबात कुठेतरी पुण्य वाढतं आणि पापाचा साठा कमी होतो आणि माणसाला स्वर्गलोक प्राप्त होत असतो. आपण म्हणतो, मला सांगा महिला म्हणा, तर तुमची एवढी संख्या आहे, तुम्ही स्वयंपाक करता ना घरी? आता इकडे विचारले असते पण हा प्रश्न योग्य नाही इकडे विचारायला. स्वयंपाक करता ना घरी तुम्ही? आता हे सात दिवस जाऊ दे, पंगत आहे म्हणा, पण घरी करता का नाही? हो नाही काहीतरी, हा स्वयंपाक करता. मग मला सांगा, स्वयंपाक करत असताना तुम्ही देवाला आणि गाईला खरंच नैवेद्य ठेवता का हो? प्रामाणिकपणे सांगा, हे काय शूटिंगमध्ये नाही येणार तुमचे चेहरे, खरंच ठेवता का? बरं मला सांगा, गाईच्या नावाची पोळी किती जण काढून ठेवतो बाजूला आपण गाईला द्यायची म्हणून? हा काढून ठेवतो, पण खरंच देणं होती का हो? त्या पोळीचे चार पाच दिवसात तुकडे होतात त्या डब्यामध्ये, आज देऊ उद्या देऊ, आज देऊ उद्या देऊ, पण देतो का आपण? नाही. पुण्य करतो का आपण? नाही. शास्त्र वर्णन करतं, स्वयंपाक करत असताना तीन जणांचं नैवेद्य काढून ठेवलं पाहिजे. एक आपल्या घरातल्या देवघराचं. आता घरं मोठी असतात पण देवघर शोधावं लागतं कुठे, आणि देवघर कुठं असतं आपलं?
कुठं असतं? किचनमध्ये. कशाच्या बाजूला? कशाच्या बाजूला? पवित्रता पाळतो का आपण? शास्त्र सांगतं भगवंताच्या जवळ जात असताना किंवा भगवंताचं दर्शन घेताना दुरून घेतलं पाहिजे. जो चमत्कार भगवंताच्या मूर्तीतून होतो, जी पवित्रता असते ती पवित्रता टिकून राहते. आपण जर पवित्रता नाही टिकवली तर त्या मूर्तीचा चमत्कार आपोआप कमी होतो. आपण गावीसाठी गाईसाठी नैवेद्य काढतो पण देत नाही, दान धर्म करत नाही. शास्त्र वर्णन करतं, दान धर्म जर केला तर तिथं माणसाला चांगलं भेळ होतं. काल तुम्ही वैतरणी नावाची नदीचं ऐकलंय, जर इथं गोदान केली तर तिथं कामधेनू गाय वैतरणी नदी पार करते माणसासाठी, नाही तर करते का नाही. म्हणून कमीत कमी ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो तीन जणांचा नैवेद्य बाजूला काढला पाहिजे. एक आपल्या घरातल्या देवघरात, घरात जी देव असतात त्या देवाचा, मंदिरातल्या देवाचा, दुसरा गाईचा आणि तिसरा ज्यावेळेस आपण पहिली पोळी लाटतो एक अग्निदेवता असते, असते का नाही त्याचा. तर ज्यावेळेस आपण दान धर्म करतो त्यावेळेस आवर्जून केला पाहिजे. जर दान धर्म नाही केला तर माणसाला अठ्ठावीस नरक लोकापैकी सगळं भोगून जावं लागतं. याचं सगळं वर्णन श्रीमद भागवत ग्रंथामध्ये आहे. बोलिये भक्तवत्सल भगवान की, कृष्ण कन्हैयालाल की
जय.
श्री शुक.